नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार, जुलैपासून महागाई भत्त्यात 4% वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर येत आहे. महागाई निर्देशांकाच्या ताज्या आकड्यांच्या आधारे जुलै 2025साठी महागाई भत्त्यात 4% वाढ होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. जून 2025चा CPI IW data जुलै अखेरीस जाहीर होणार आहे आणि त्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळ अधिकृतपणे DA वाढ जाहीर करणार आहे. हा नवा दर जुलैपासून लागू होईल आणि कर्मचाऱ्यांना एरियससह संपूर्ण रक्कम मिळणार आहे. दरम्यान आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा अद्याप बाकी आहे. त्यामुळे सातव्या वेतन आयोगाच्या अधीन असणारा किमान आणखी एक DA hike होण्याची शक्यता आहे.